Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. बेळंकीत तलाठी व कोतवाल लाच घेताना रंगेहात अटकेत. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची धडक कारवाई. मिरज तालुक्यातील बेळंकी गावात महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांवर लाचखोरीचा डाग लागला आहे. नुकतेच येथे रुजू झालेले ग्राम महसूल अधिकारी विद्यासागर चव्हाण आणि कोतवाल राजू वाघमारे यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने आज 3 जुलै दुपारी 2500 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात अटक केली. ही कारवाई दुपारी सुमारे 1:30 वाजता करण्यात आली. प्राप्त माहितीनुसार एका नागरिकाने आपल्या नोंदणी प्रक्रियेसाठी तलाठी कार्यालयात अर्ज दाखल केला होता. या नोंदणीस मंजुरी देण्यासाठी तलाठी व कोतवाल यांनी थेट 2500 रुपयांची लाच मागितल्याची तक्रार संबंधित नागरिकाने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली होती. तक्रारीची पडताळणी करून एसीबी पथकाने सापळा रचला आणि ठरल्याप्रमाणे लाच स्वीकारताना तलाठी चव्हाण व कोतवाल वाघमारे यांना रंगेहात पकडले. या प्रकरणी पुढील तपास सुरू असून लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अधिक माहिती घेत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.